धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय आमदार सत्यजित देशमुख साहेबांनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. खुंदलापूरचा धनगरवाडा हा जरी विषय असला तरी माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी एक अपेक्षा आहे की खुंदलापूर धनगरवाड्याला लागून कोल्हापूर जिल्हा पूर्ण येतो आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास हजारो धनगरवाडे हे जंगलामध्ये आहेत.
हे विचारत बघा जानकर, मग ते जानकर आले
कोकणामधली तीच परिस्थिती आहे. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 10, 20, 25, 30 पर्यंतचे धनगरवाडे हे 3-4 किलोमीटरवरती डोंगरावरती आहेत आणि त्यांना या वन विभागाच्या जाचक अटीमुळं, नियमामुळं त्यांना जाण्यासाठी रस्ते नाहीत, तिथं पिण्याचं पाणी नाही, तिथं आरोग्याची सुविधा नाही आणि तिथं शाळा पण नाहीत.
नाही, ते उद्या ठेवा ना, उद्या ठेवले तर
आणि मग सातत्यानं पुढे हे वन विभागामध्ये आहेत, वन विभागाच्या जाचक अटी आहेत असं सांगितलं जातं. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे की वन खातं, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विकास विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग या सर्व मंत्री महोदयांना एकत्रित घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण बैठक करावी.
प्रश्न.
ती बैठक आपण करणार का आणि त्या बैठकीला त्या परिसरातल्या लोकप्रतिनिधींना आपण बोलवणार का?
अध्यक्ष महोदय, इतक्या सर्व मंत्री महोदयांना बोलवण्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन की त्यांनी पडळकरजींनी जी सूचना केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली या सर्व मंत्री जे सदस्य आहेत त्यांची बैठक होऊन पडळकरांनी जो प्रश्न मांडलाय त्याचा सुटकारा करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल.
ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 14, सकाळच्या सत्रातील लक्षवेधी क्रमांक 14.
अध्यक्ष महोदय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय आमदार सत्यजित देशमुख साहेबांनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे.
ते इथे नाही विचारणार, कोण विचारणार?
खुंदलापूरचा धनगरवाडा हा जरी विषय असला तरी माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी एक अपेक्षा आहे की खुंदलापूर धनगरवाड्याला लागून कोल्हापूर जिल्हा पूर्ण येतो आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास हजारो धनगरवाडे हे जंगलामध्ये आहेत.
हे विचारत बघा जानकर, मग ते जानकर आले
कोकणामधली तीच परिस्थिती आहे. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 10, 20, 25, 30 पर्यंतचे धनगरवाडे हे 3-4 किलोमीटरवरती डोंगरावरती आहेत आणि त्यांना या वन विभागाच्या जाचक अटीमुळं, नियमामुळं त्यांना जाण्यासाठी रस्ते नाहीत, तिथं पिण्याचं पाणी नाही, तिथं आरोग्याची सुविधा नाही आणि तिथं शाळा पण नाहीत.
नाही, ते उद्या ठेवा ना, उद्या ठेवले तर
आणि मग सातत्यानं पुढे हे वन विभागामध्ये आहेत, वन विभागाच्या जाचक अटी आहेत असं सांगितलं जातं. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे की वन खातं, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विकास विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग या सर्व मंत्री महोदयांना एकत्रित घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण बैठक करावी.
प्रश्न.
ती बैठक आपण करणार का आणि त्या बैठकीला त्या परिसरातल्या लोकप्रतिनिधींना आपण बोलवणार का?
अध्यक्ष महोदय, इतक्या सर्व मंत्री महोदयांना बोलवण्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन की त्यांनी पडळकरजींनी जी सूचना केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली या सर्व मंत्री जे सदस्य आहेत त्यांची बैठक होऊन पडळकरांनी जो प्रश्न मांडलाय त्याचा सुटकारा करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल.
ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 14, सकाळच्या सत्रातील लक्षवेधी क्रमांक 14.
अध्यक्ष महोदय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय आमदार सत्यजित देशमुख साहेबांनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. खुंदलापूरचा धनगरवाडा हा जरी विषय असला तरी माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी एक अपेक्षा आहे की खुंदलापूर धनगरवाड्याला लागून कोल्हापूर जिल्हा पूर्ण येतो आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास हजारो धनगरवाडे हे जंगलामध्ये आहेत.
हे विचारत बघा जानकर, मग ते जानकर आले
कोकणामधली तीच परिस्थिती आहे. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 10, 20, 25, 30 पर्यंतचे धनगरवाडे हे 3-4 किलोमीटरवरती डोंगरावरती आहेत आणि त्यांना या वन विभागाच्या जाचक अटीमुळं, नियमामुळं त्यांना जाण्यासाठी रस्ते नाहीत, तिथं पिण्याचं पाणी नाही, तिथं आरोग्याची सुविधा नाही आणि तिथं शाळा पण नाहीत.
नाही, ते म्हणजे उद्या ठेवा ना, उद्या ठेवले तर
आणि मग सातत्यानं पुढे हे वन विभागामध्ये आहेत, वन विभागाच्या जाचक अटी आहेत असं सांगितलं जातं. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न आहे की वन खातं, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विकास विभाग, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग या सर्व मंत्री महोदयांना एकत्रित घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण बैठक करावी.
प्रश्न.
ती बैठक आपण करणार का आणि त्या बैठकीला त्या परिसरातल्या लोकप्रतिनिधींना आपण बोलवणार का?
अध्यक्ष महोदय, इतक्या सर्व मंत्री महोदयांना बोलवण्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन की त्यांनी पडळकरजींनी जी सूचना केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली या सर्व मंत्री जे सदस्य आहेत त्यांची बैठक होऊन पडळकरांनी जो प्रश्न मांडलाय त्याचा सुटकारा करण्याचा.